घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक बुधवार आणि पुष्य नक्षत्र दिवशी तुम्हाला आज एक आपण वनस्पती आणलेली आहे. हे बघा, पिशवीत आपण काही वनस्पती आणल्या, तुम्हाला त्याची माहिती देतोय. तर काय काय आणलेत बघा, तुम्हाला दाखवतो आता एक एक काढून. भरपूर वनस्पती आणल्यात. हे बघा काळी निरगुड, हिचे बघा पानं एकदम काळ्या कलरचे आहेत, कारण जास्ती तर जागा नसल्याच्या आव्हानं व्हिडिओ काढता आला नाही, तर म्हणलं घरी जाऊन आपण व्हिडिओ काढू. ह्याचे बघा पुढले जे पानं आहेत ती बघा एकदम काळपट कलरची असतात, असे असे काळ्या कलरचे. आणि ह्याचे बघा आपण काही बारक्या काड्या काढल्यात आणि बारक्या काही बघा काड्या काढल्या नाहीत की त्याचा पालेस आहे तसेच आणल्यात आपल्याला औषधी उपयोगासाठी. ही बारकी काडी पण काम करते मित्रांनो, ह्याची 9 इंचाची काडी काम करते. आता बघा असे बारके बारके तुरी आहेत. तर तुम्हाला मी सांगतो ह्याच्यातलं हे असा पाला आहे त्याचा, तर ही काय काम करते. तर मित्रांनो याचा पहिला उपयोग एक पाल्याचा असा आहे, पहिला उपयोग ह्याचा असा करायचा मित्रांनो की तुम्हाला जर अंगावर कोड असेल आणि कोड ती कशानं जात नसेल, पांढरा कोड राहू द्या, लाल कोड राहू द्या, आणि सगळे अंगाला कोड झालेला आहे, तर काय करायचं सोपं आहे मित्रांनो. ही याच्या पाला बारीक वाटायचा, पाला बारीक वाटून संध्याकाळी झोपताना जेवढा 2 चमचे पाल्याचं चूर्ण आणि त्याच्यामध्ये थोडं दही टाकायचं, दोन्ही एकत्र घोटायचं चांगलं, आणि घोटल्यानंतर ती सर्व अंगाला लावायची असं. तर काही दिवस जर तुम्ही लावलं तर ही काय विषारी नाही काय नाही. दही ही तुम्ही तर माहिती आहे, गाईचं म्हशीचं दही घ्या, खायला चांगलं असतं. सर्व अंगाला फक्त लावायचे काही दिवस, तुम्हाला 10 ते 11 दिवसात जी पांढरे डाग आहेत त्याच्यातून तुम्हाला काळं बी व्हायलेलं दिसेल आणि काळपट त्वचा येईल तुम्हाला. असं प्रत्येक महिने एक 15-15 दिवस जर लावलं तर काही महिन्यातच तुमचं अंगाचा तुमचा कोड बी निघून जाईल. तर ही त्याचा पाला उपयोग करायचा मित्रांनो. बघा ह्या काळ्या निरगुडीचा तुम्हाला जिथं कोड भेटेल, समजा एखाद्या लेडीजला कुठं कोड असतो. आणि दुसरी मित्रांनो एक सांगायची सूचना म्हणजे कोड जरी झाला त्या माणसाला मंगळ दोष असतो आणि मंगळ दोषामुळे त्याला कोड झालेला असतो, म्हणून ते काय मोठा एकूण एकापाशी जेवलं, एकूण एका संघ राहिलं असे काय गैरसमज करू नका की आपण ह्याच्या संघ राहिलं की ह्याच्या कोड आपल्याला होईल, असं गैरसमज कधी काही करू नका. ते माणसं हे आपल्यासारखेच आहेत, फक्त काही दोष असल्यामुळं ते कुंडलीतला काही तसे मंगळ दोष असल्यामुळं होतो. म्हणून त्या माणसाला मया लावा, प्रेमानं बोला. काही काही माणसं काय करते समाजामध्ये, कोड झाल्या माणसाला ठिसठीस रागराग करणं, घरात नीट नाही बघणं, अशा गोष्टी घडत्यात समाजात. तेच पाहिजे तसं काही करू नका. त्याला प्रेमानं जीव लावा, प्रेमानं राहावा. कोड हे असा काही मोठा संसर्ग म्हणजे एकूण एकाला होणारा आजार नव्हती मित्रांनो, एवढं एक लक्ष करा. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कोडापासून मुक्तता घ्या. कारण काही समाजामध्ये भरपूर कोड व्हायला तर का होतो? काही आपल्या खाण्यामध्ये जर काही उलटापुलटा झाला की विरोध दिशेनं आपण जर खाणं खाल्लं तर कोड होतो मित्रांनो. कोड व्हायचं असं काही लय मोठं ही नाही. म्हणून जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. जग कल्याणासाठी व्हिडिओ प्रत्येकाकडे पोहोचवा. का एखाद्या आपल्या आई बहिणीला, बारक्या लेकराला, जर लहान मुलाला, जर लेडीजला, पोरीला जर कोड झाला तर तिचं लग्न करायचं कठीण होतं मित्रांनो. तर कसं कठीण होतं? तर लग्न होत नाही. काही काही असं बघण्यात आलेलं आहे समाजात की मुलगीला पसंत करीत नाहीत, लग्न करत नाहीत, थोडं कुठं जर काही असलं तरी. त्याची पाहिजे ही एवढं जग कल्याणासाठी एक काम करा आणि मला पण सहकार्य करा. प्रत्येक माणसा पण व्हिडिओ पोहोचवा. घरातल्या कुणाकडे जरी कोड असलं तर त्या माणसाला चांगल्या नजरेने बघा, एवढीच विनंती आहे या व्हिडिओमध्ये. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.